नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची अशी नवीन महत्त्वाची अपडेट आलेली आहे. महाराष्ट्र शासनाकडून 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर या संदर्भातला GR सुद्धा शासनाने प्रदर्शित केलेला आहे. ज्या 40 तालुक्यांमध्ये महाराष्ट्र शासनाने दुष्काळ आता जाहीर केलेला आहे त्या 40 तालुक्यातील लाभार्थी म्हणजेच पात्र शेतकऱ्यांना इथे दुष्काळी अनुदान म्हणजे शेतकऱ्यांना शासनाकडून मदतसुद्धा मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण नेमक्या कोणत्या 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार व हा GR नेमका काय आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडून दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत, अशा प्रकारचं GRचा शीर्षक होता. आता या GRची प्रस्तावना आपण समजून घेऊया आणि मग शासन निर्णय पाहूया. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुदेय करण्यात आली आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016 मधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हा स्तरावर तालुकानिहाय दुष्काळांचे मूल्यमापन करण्यास शासनाने निर्णय घेतला होता आणि यालाच अनुसरून 31/10/2023च्या शासन निर्णयानुसार राज्यातील 40 तालुक्यांमध्ये खरीप 2023 हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. 31/10/2023च्या शासन निर्णयानुसार राज्यातील 40 तालुक्यांमध्ये खरीप 2023 हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार 4 मधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान अनुदेय करण्यात येणार आहे. म्हणजेच 31/10/2023च्या शासन निर्णयानुसार खरीप 2023 हंगामाकरिता 40 तालुक्यामध्ये आता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि तेथील पात्र शेतकऱ्यांना आता शासनाकडून दुष्काळासाठी मदत म्हणजे दुष्काळी अनुदान मिळणार आहे. आता यालाच अनुसरून एक शासन निर्णय आहे. खरीप हंगाम 2023 करता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता व नमूद क्रमांक 2 येथील शासन निर्णयाद्वारे निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण अक्षरी रुपये 2443 कोटी 22 लाख 71 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच 40 तालुक्यामध्ये शासनाकडून दुष्काळ जाहीर केलेला आहे. 2 ऐवजी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत आता शासनाकडून शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे आणि त्यासाठी 2043 कोटी 22 लाख 71 हजार इतका निधीसुद्धा शासनाने वितरित करण्यात मान्यता दिलेली आहे. म्हणजेच हा निधी वितरित झाल्यानंतर 40 तालुक्यांमधील प्रत्येक शेतकऱ्याला त्यांचं निविदा अनुदान, दुष्काळी मदत शासनाकडून मिळणार आहे. आता एक नजर टाकूया की या 40 तालुक्यांमध्ये कोणकोणत्या तालुक्यांचा समावेश केलेला आहे, म्हणजेच कोणकोणत्या तालुक्यांना शासनाने दुष्काळ म्हणून घोषित केलेला आहे. या GRच्या शेवटी एक लिस्ट दिलेली आहे. नाशिक जिल्ह्यामधून मालेगाव, सिन्नर, येवला, त्यानंतर धुळेमधून शिंदखेडा, नंदुरबारमधून नंदुरबार, जळगावमधून चाळीसगाव, बुलढाणा जिल्ह्यामधून बुलढाणा, लोणार, छत्रपती संभाजीनगर म्हणून छत्रपती संभाजीनगर व सोयगाव, त्यानंतर जालना जिल्ह्यामधून भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा, बीड जिल्ह्यामधून वडवणी, धरूर आणि अंबेजोगाई, त्यानंतर लातूर, त्यानंतर धाराशिवमधून वाशी, धाराशिव आणि लोहारा, त्यानंतर पुणेमधून पुरंदगड, सासवड, बारामती, शिरूर घोडनदी, दौंड आणि इंदापूर, सोलापूरमधून बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा, साताऱ्यामधून वाई, खंडाळा, कोल्हापूरमधून हातकणंगले आणि गडहिंग्लज आणि सांगलीमधून शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज असे एकूण 40 जिल्ह्यांमध्ये 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे. आणि त्यापुढेच त्यांना किती किती मदत होणार आहे, जिरायत असेल, बागायत असेल आणि बहुवार्षिक पिकांसाठी किती मदत होणार आहे याचाही पूर्ण तपशील इथे दिलेला आहे. तर अशा प्रकारचा हा नवीन GR होता. हा GR आणि हा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे जिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.